ऐन पावसाळ्यात डॉग व्हॅन नादुरुस्त, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात SANGLI महापालिका अपयशी, आम आदमी पार्टी आंदोलनाच्या भूमिकेत. महानगरपालिकेची SANGLI मधील डॉग व्हॅन गेले 4 महिने झाले नादुरुस्त अवस्थेत थांबलेली आहे. आम आदमी पार्टीचे पदाधिकारी यांनी माहिती घेता त्याचा तळपत्रा खराब असल्याने गेले 4 महिने झाले गाडी थांबून असल्याचं निदर्शनात येत आहे. परंतु तळपत्रा खोलण्याआधी कोणतंही अंदाजपत्रक न घेता, वर्क ऑर्डर न घेता पत्र खोलला गेला असून सदरची गाडी अद्याप दुरुस्तीकरिता महानगरपालिकाकडून कोणतीही हालचाल होताना दिसून येत नाही. अशावेळी कुत्र्यांचा कळप एकत्र फिरत असतो, त्याबरोबरच काही कुत्री पिसाळलेली असतात. SANGLI मिरजमध्ये दिसून येत आहेत. लहान मुलांवर कुत्र्यांचा हल्ला होत आहे. एक डॉग व्हॅन SANGLI मिरजेत फिरत असून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी महापालिका अपयशी ठरली आहे. डॉग व्हॅनकडे दुरुस्तीकरिता थोडंही लक्ष दिलेलं नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे अधिकारी नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम करताना दिसून येत आहेत. जर कोणतीही मोठी जीवितहानी घडली तर त्याला महानगरपालिका जबाबदार असेल आणि येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टीतर्फे मोठा आवाज उठवला जाईल असा इशारा दिलेला आहे.
नमस्कार, मी वसीम मुल्ला, आम आदमी पार्टी सचिव प्रदेश. आज आपण SANGLI महानगरपालिकेच्या इथे डॉग व्हॅनजवळ आरोग्य केंद्राजवळ आलो असताना गेले 4 महिने झालं इथे SANGLIची जी डॉग व्हॅन आहे ती डॉग व्हॅन इथे बंद अवस्थेत पडलेलं आहे. त्याचं तळपत्र बॉडीचं काम असल्यामुळं ती बंद ठेवलेलं आहे. गेले 4 महिने झालं तिथं हे गाडीचं कोणतंही काम केलं नाही आहे. आत्ता या पावसाळा दिवस आहे, भटक्या कुत्र्यांचं मिटिंगची वेळ असते. कुत्रे आता पिसळतात, नागरिकांना लोक कुत्री चावत आहेत, लहान मुलांना ते कुत्री अंगावर जाऊन चावून फाडत आहेत. अशा कंडिशनला SANGLIमध्ये एकच व्हॅन आहे आणि मिरजेमध्ये एक व्हॅन आहे. ती मिरजेतली व्हॅन ह्यांनी SANGLI, मिरज, कुपवाड आणि मिरज त्या सगळीकडे फिरवत आहेत आणि ती एक व्हॅन काय कव्हर करणार आहे? आत्ता शामरावनगरची परिस्थिती असू दे, कुपवाडची परिस्थिती असू दे, मिरजेमध्ये परिस्थिती होते. भटकी कुत्री गेले कित्येक दिवस झाले नागरिकांच्या मागे लागून चावतात. तर ह्या आरोग्य विभागाला गेले 4 महिने झाले ह्या गाडीचं काम करायचं होईना. काही जास्त काम नसताना देखील कुठल्याही आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी ह्या गाडीचं कामाचं एस्टिमेट काढलेलं नाही, वर्क ऑर्डर काढलेलं नाही. विदाऊट वर्क ऑर्डरचे ह्यांनी त्याचा तळपत्रा उघडला, अंदाजपत्र काही घेतलेलं नाही, एस्टिमेट न घेता ह्यांनी गाडी तळपत्रा उघडून ती गाडी गेले 4 महिने झाले गाडी बंद ठेवलेली आहे. आणि अशा कंडिशनमध्ये जर एखाद्या मोठी जीवितहानी झाली, कुठल्या तरी नागरिकांचा जीव गेला तर ह्याला जबाबदार महापालिका असणार आहे. ह्याला जबाबदार कोण असणार आहे? कुठले अधिकारी असणार आहेत? कुठलेही आता इथे मी आज चौकशी करताना आता ते पाटणकर बाहेर आहेत, शाह म्हणतात की तुमचं का वर्क ऑर्डर आता निघणार आहे, टेंडर निघेल, पण हे सगळं खोटं आहे. गेले 4 महिने झाले ह्या गाडीचे कुठल्याही अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही आहे आणि ह्याच्यामुळं जे काही जीवितहानी होईल त्याला फक्त आणि फक्त जबाबदार महापालिका राहील. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi.